फुटणार.
फुटणार.
फुटणार आहे.
फुटणार आहे.
फुटणार आहे.
फुटणार आहे.
भ्रमाचा भोपळा या नाटकाचा शुभारंभ शुक्रवारी एकवीस तारीख शिवाजी मंदिर येथे साडेतीन वाजता फुटणार आहे. दुसरा भोपळा कधी फुटणार आहे?
बावीस नोव्हेंबर दुपारी चार वाजता कालिदास मुलुंड नाट्यगृह, मुलुंड.
तिसरा भोपळा कधी फुटणार आहे?
तेवीस नोव्हेंबर दुपारी एक वाजता बालगंधर्व, पुणे.
आणि चौथा भोपळा
कधी फुटणार आहे?
पण तेवीस नोव्हेंबरलाच फुटणार आहे, पण संध्याकाळी सव्वा सहा वाजता निळू फुले नाट्यगृह, सांगवी.
तेव्हा सगळ्यांनी जरूर या.
सगळ्यांनी नक्की प्र- प्रयोगाला सगळ्यांनी नक्की या.
One eternity later.
तेव्हा सर्वांनी प्रयोगाला नक्की या.